आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड येथे बोगस टोमॅटोच्या रोपामुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान, टोमॅटोचे पीक गेले वाया, शेतकऱ्यांचे अश्रू अनावर. खमताणे. बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील 2.5 एकर शेती क्षेत्रात 3 महिन्यापूर्वी लागवड केलेल्या टोमॅटो पिकास फसवणूक झाल्याची धक्कादायक पिकाला फळ लागल्यावर समोर आली आहे. शेतकरी विमलबाई पांडुरंग जाधव यांनी केलेल्या आजवरचा लाखो रुपयांचा खर्च पाण्यात जाण्याची भीती व्यक्त होऊन लाखो रुपयांचे टोमॅटोचे उत्पादन मिळण्याच्या स्वप्नांचा चुराडा झालाय. गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोच्या भावात चढउतार निर्माण झाल्याने टोमॅटो पिकविण्याच्या क्षेत्रात मोठी घट पाहायला मिळत आहे. सर्वत्र टोमॅटोचा तुटवडा जाणवत असल्याने चालू हंगामात चांगला भाव मिळेल या हेतूने मुंजवाडजवळील पाटगण शिवारात शेती करणाऱ्या विमलबाई पांडुरंग जाधव व त्यांची मुलं भिका पांडुरंग जाधव, हरिअण्णा पांडुरंग जाधव यांनी नजीक असलेल्या नर्सरीतून अथर्व कंपनीचे बियाणे असलेल्या 20,000 रोपांची खरेदी करून 2.5 एकर क्षेत्रात टोमॅटो रोपांची लागवड केली. रोप ताजे व तवाने निरोगी राहण्यासाठी ठिबक सिंचनाद्वारे पाणी दिले. रोपांवर कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी डीपमधून चांगल्या कंपनीचे औषधांचे डोस दिले. वेळोवेळी कीटकनाशक, बुरशीनाशकांची फवारणी केली. रोपांची वाढ सुस्थितीत वाढ होण्यासाठी कृषी तज्ज्ञांच्या माध्यमातून खत खाद्याची मात्रा दिली. रोपांचे रूपांतर झाडात झाले. त्याला फळ आल्यावर त्याचे नुकसान होऊ नये यासाठी जाधव कुटुंबियांनी फळाला सुरक्षित ठेवण्यासाठी तार टोकडांचा वापर केला. टोमॅटो फळ वाढू लागले, परंतु कंपनीने सांगितल्याप्रमाणे फळाचा आकार नियमित न राहता आकारात दिवसेंदिवस बदल होऊन तो ढोबळी मिरची व ढेमसे फळासारखा दिसू लागल्याने जाधव कुटुंबियांवर चिंतेचे ढग तयार होण्यास सुरुवात झाली. तात्काळ त्यांनी रोप खरेदी केलेल्या नर्सरीशी संपर्क साधला. कृषी अधिकाऱ्यांनी पाचारण करून टोमॅटो पिकाची अवस्था नजरेखालील पाहणी करण्यात आली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना टोमॅटो झाडांचे फोटो, व्हिडिओ पाठवून लागवड केलेल्या टोमॅटो पिका रोपांची स्थिती निदर्शनास आणून दिली. यावर चारी बाजूंनी रोपांमध्ये दोष असल्याचे बोलले जाऊ लागल्याने जाधव कुटुंबियांनी बियाणे उत्पादन करणाऱ्या अथर्व कंपनीशी संपर्क साधला. अथर्व कंपनीचे प्रतिनिधी प्रवीण आमरे यांनी जाधव यांच्या टोमॅटो लागवड क्षेत्रात भेट देऊन पाहणी करून स्थिती जाणून घेतली. 3 महिन्यात कोणती औषधे, खत, खाद्य वापरले याची विचारणा करून कंपनीला अहवाल देतो असे सांगून फक्त जाधव कुटुंबियांना धीर दिला. टोमॅटो रोप खरेदी, ठिबक सिंचन, खत, खाद्य फवारणी, तार, ठोकर, सुतडी, लेबर अशा कामांसाठी 5-6 लाखाहून अधिक खर्च झालाय. आजच्या स्थितीत 6,000 कॅरेट उत्पादन मिळण्याची अपेक्षा होती. त्यामुळे लाखो रुपये न मिळण्याची खंत व्यक्त करून टोमॅटोच्या रोपांमध्येच फसवणूक झाल्यामुळे उत्पादन शून्यावर येऊन ठेपले. दरम्यान बोगस बियाणे रोप नर्सरीतून निघाल्यास शेतीची मशागत व मेहनत वाया गेल्याची निदर्शनास आले आहे. त्यामुळे आज टोमॅटो तोडून फेकून देत शेतात रोटर फिरविण्याची वेळ आली असल्याची मुंजवाड येथील शेतकरी भिका जाधव व त्यांच्या कुटुंबियांनी कैफियत व्यक्त केली आहे. त्यामुळे जाधव कुटुंबियांवर डोळ्यातून अश्रू अनावर झाले. लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी भिका जाधव व मुंजवाड गावचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती हरिअण्णा जाधव शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात आली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.